हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचे सगळ्यांचं स्वागत करते माझ्या काही नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्हाला माहिती आहे मम्मीच तिकडे गेले होते आणि आल्यानंतर इतका पसारा झाला होता घरात की बसच, कारण आम्ही लगेच येणार या हिशोबाने गेलेलो, सगळ्या जागेवरच ठेवलं होतं घर बाहेर, म्हणजे घरी काय आवरलं नव्हतं, त्यामुळे इतका पसारा झाला होता. आणि तिकडून आल्यानंतर थोडं सामान आणलेलं ते तर आणखीच जास्त पसारा झाला. आणि झालं असं की मी जे पार्सल मागवलं होतं ना ते कॅन्सल झाले, म्हणजे त्यांनीच कॅन्सल केलं कारण आम्ही बाहेर होतो त्यामुळं. तर ते मला डबल ऑर्डर करायला लागणार आहे. तर झालं काय ते सांगते. तर हे आधी बघून घ्या, सकाळी यांना डबा करून दिला आणि घर आवरायचं बाकी होतं. मी स्वयंपाक बनवला, सोनूचं आवरलं आणि तिला शाळेला पाठवलं, कारण तिचं दोन तीन दिवस शाळा बुडले आणि मध्ये पण भरपूर दिवस गॅप पडलेला, त्यामुळे हाय तसा पसारा आहे बघू शकता, सगळीकडे राडा आहे तसं आहे. तुम्ही म्हणसाल काय दाखवते, पण जे रिअलिटी आहे तेच दाखवते. तुमच्या घरात पण असंच असेल, माझ्या एकटीच्याच घरात हा पसारा होतो असं नाही आहे, पण मी आवरून पण ठेवते. हे बघा, हे तिकडनं तिकडं जाताना जे साडी घालायसाठी काढलेलं सामान आणि जे आल्यानंतर कपडे काढून ठेवलेली ती सगळ्या रानानं पसाराच होता, जिकडे तिकडेच पडलं होतं आणि सगळं मला आवरायचं होतं. मला तर बघूनच असं वाटतं किती आहे. आणि त्या तळा म्हणजे मला काम होतं ना, आपली चिडचिड होते ना, ते ह्याच्यात सोनू घावली आणि सोनूनं माझा मार पण खाल्ला होता. बिचारी रडून शाळेत गेली होती. मला नंतर वाईट वाटलं, पण जेव्हा आपलं जास्त काम असतात ना तेव्हा पोरं लय आडगा आडगापणा करते ते, आणि मला आडगापणा केला ना लय राग येतो. एकतर सगळीकडं मी कुठलीही वस्तू काढते ती लगेच जागेवर ठेवते, पण सोनून सोनूच पप्पा येते ना काढणार वस्तू जागेवरच ठेव ठेवणार, त्याची जागा वेगळी असते आणि काढायला तिथंच पडलेलं असतं. मग ते आवरायला रोज रोज तेच तेच ठेवायचं खरंच लय वैताग येतो. असं आपल्या प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की रोज काय घर आवरायचं आहे, प्रत्येक वस्तू जागेवर असेल तर आपल्याला इतकं काम पण पडणार नाही आहे. आणि जे कामाला जातात ते लोकं म्हणतात की घरी तुला काम आहे, धुणं भांडी झालं का झालं, पण हे जेव्हा ते व्हिडिओ बघतील ना तेव्हाच कळेल त्यांना की किती काम असतं. जसे घर ठेवून गेलेले असतात तसं तर माघारी लावून नसतं ना. आणि एक दिवस जरी घर तसं राहिलं ना तरी बघा आपल्याला किती बोलणं खावं लागतं की काय केलंस मग दिवसभर, तुझ्याच्याने कपडे ठेवणं झालं नाही का, अमकं तमकं बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातात त्या. आणि मला तर जातात, तुम्हाला जातात की नाही सांगा. तर तीच बिचारी मलाच वाईट वाटलं नंतर ना, कारण मी कपडे तिला घालायला सांगितले होते तोपर्यंत मी पाणी गरम करत होतो तोपर्यंत, तर तिनं दुसरंच कपडे काढून ठेवले. आधीच इतका गळाठ होता त्यात तिनं अजून काढून ठेवलेला आहे. जिकडं बघाल तिकडं हाय असं सगळं सामान पडलं होतं. रात्री मी दळण केलं होतं तुम्हाला सांगितलं आहे, तर ते दळण अर्धं ना त्यात काय म्हणते सोंडीकडे झालं होतं थोडंसं, तर ते मी बाहेरच ठेवलं. म्हटलं घरात नेलं ना तर लगेच डाळीला किंवा तांदळाला जे काय असेल ना त्यात लगेच घुसते, त्यामुळे ते मी बाहेरच ठेवलं. ऊन तर काही गॅलरीत येत नाही, पण थोडंसं म्हणलं असू दे हवेला, थोडंसं ऊन येतं तर म्हणलं असू दे तिथेच. तर बघा गॅलरीत पण सगळं घाण झाली होती. आल्यावर काय मी फक्त घरच झाडलेली आणि ही गॅलरी पण झाडली होती, तरी पण काय ओपन असल्यामुळं आणि झाडं असल्यामुळं ना झाडाचे पाणी वगैरे पडतच असते ती.
अक्षरशः पाक साडे अकरा वाजायला आले होते तोपर्यंत मी स्वयंपाक केलेलं पण आवरलं नव्हतं. सकाळी माझा साडेनऊ वाजता स्वयंपाक झाला होता. सगळं सामान असंच पडलं होतं. मग ते आवरून वगैरे घेतलं, झाडून वगैरे घेतलं आणि घर झाडायलाच मला अर्धा तास तरी जातो. कारण ना सगळं कानाकोपरा घ्यायचं म्हणलं ना तर भरपूर वेळ लागतो आणि लावला जाव करून तर चालत नाही. आपण रोज झाडतो आणि रोज काय सगळ्या खालून घ्यायचं असं वाटतं, पण जर असं स्वच्छ ठेवलं ना तर रोज इतकी साफसफाई करावी लागत नाही आहे. त्यामुळं मी काय असेल ते सगळं मन लावून करते. असं काही नाही की कटाळा आला म्हणून केल्या म्हणजे केल्यासारखं केलं आणि हाय असंच ठेवलं असं नसतं. तर कचरा वगैरे भरला आणि माझं किचन आवरून झालं होतं. फक्त आता हॉल राहिला होता आणि हॉलमध्ये तर कपड्यांचा गळाटा बघून मला इतकं हे वाटत होतं ना, कारण धुतलेले कपडे पण त्यात आणि बिना धुतलेले पण त्यातच होते. त्यामुळे ती मला वेगळी काढायची होती. तर सोनू नव्हती त्यामुळे मला एक सोपं काम झालं होतं. नाही तर ती असते ना तर ती मध्ये मध्ये करत असते. तिचं लय असतं, मम्मी जेवायचं आहे, मला पाणी दे, मला हे दे ते दे. त्यामुळं अजूनच आपला राग म्हणजे आपली चिडचिड होते. त्यामुळे तिला पहिल्यांदा माझं असं इच्छा होती की आज तिला नाही घालवायचं, माझी सगळी कामं करून घ्यायची आणि मग तिला पाठवायचं उद्या. पण एक मनाला असं वाटलं की नको, तिनं मार खाल्ला ना, म्हटलं की जाऊ दे, ती शाळेत गेलेलीच बरे आहे. त्यामुळं तर माझं किचनही आवरायचं राहिलं होतं. मी भांडी घासतानाच किचन वगैरे गॅस वगैरे पुसून घेणार होती. त्यामुळे म्हटलं आधी हॉल आवरते, कारण भांडी अशी ठेवली तर काही नाही, अचानक कोणी आलं ना तर बेडवर बसण्यासाठी पण जागा नव्हती, एक कोपरासुद्धा सुना नव्हता जिथे कपडे नव्हते. त्यामुळे म्हटलं आधी मी हॉल आवरते आणि नंतर मग भांडे वगैरे घासते. आणि नंतर असं मनात आलं की नको, हॉल आवरल्यानंतर पण कपडे धुवायला घेते, कारण कपडे वाळायचे नाही ती भरपूर सारे कपडे होती आणि ह्याच्यात अजून कपडे निघाली, निम्मेत निम्मे तरी बिना धुतलेलीच निघाले त्यात. आणि कपाट नाही त्यामुळं तर भरपूर गराडा होतो आहे. कपाट असल्यानंतर त्यात कसे पण कोचाय तर येतात, पण ना ह्या बॅगेत म्हणलं ना घडी घालून ठेवावं लागते, कारण कसे पण कपडे कोचले ना तर मग सगळे कपडे बसत नाही येतात. तर एकात माझ्या ज्या बऱ्यापैकी आहेत ना काठापदराच्या साड्या आहेत आणि एकात आहे ते आपलं मी बाजारला किंवा कुठं बाहेर गावी जायचं म्हणलं ना अशा नेसते. तर सगळ्या साड्या मी काही आणल्या नाही, त्या थोड्याशा साड्या आणलेल्या त्या. बघू कपाट कधी घ्यायला विचार करते, पण असं वाटते नको कपाट घ्यायला, काय सतरा कपाट करायत, घरी पण ऑलरेडी एक कपाट आहे, तर नको म्हटलं आता इथंच कसं बसं ॲडजस्ट करावं. आणि साड्या पण भरपूर झाल्या, तर मी साड्या पण घेणार नाही, काहीच घेणार नाही आता, काहीच नको मला असं वाटतं आत्तापुरतं. पण जेव्हा घालाय जेव्हा काढतो ना आपण तेव्हा वाटतं अरे अरे कपडेच नाही आहेत माझ्याकडं, घ्यायला पाहिजेत असं होतं. माझं डोकं चालत नाही मी काय करायला पाहिजे. तर यांच्या मामाच्या तिकडे गेलेले ना तेव्हा ही मला ऑरेंज कलरची साडी त्यांच्या मामीने नेसवली होती. मी नको म्हणत होते, कारण मी साड्याच घालत नाही तर मी साड्या आणून काय करणार आहे. तरी पण त्यांनी हट्ट केला की नाही घालून जा म्हणून, कारण लग्न झाल्यानंतर ना आम्ही दुसऱ्यांदाच गेलो असेल पाच वर्षातनं. एकदा एकदा लग्न झाल्यावर गेलेलो, दुसऱ्यांदा लगेच सोनू वर्षाची पण नव्हती, या आठ नऊ महिन्याची असेल तेव्हा गेलेलो, आणि त्याच्यावर आत्ताच गेलो आहे. म्हणजे इतक्या गॅप घेतलेला आम्ही, जास्त नाही जात, कारण हे मला कुठे घेऊनच जात नाही आहेत. सरळ मम्मीकडे, आणि हे मम्मीकडे पण येत नाही, तुम्हाला माहिती आहे, मला भावच न्यायला येतो, हे पण नाही येत मम्मीकडे जास्त, कधीतरी आले आणि लगेच गेले असं असतं त्यांचं, आले काय आणि गेले काय जमाच नसतं ते कशात.
त्यामुळं तर मीच आश्चर्य करतो इतकं चेंज झालं आहे. आधी त्यांनी आधी वेगळ्या घरी राहायचे, आता पुढच्या घरी आलेत राहायला. त्यामुळं मी विचार करत होते की मी कधी आले इकडं, भरपूर सारा चेंज होत असतो आपल्यात पण आणि वातावरणात म्हणजे निसर्गात पण बदल होत असतो, तसंच काहीतरी. आणि ते पण मला म्हटले की तू येतच नाही. मी म्हटलं मला आणतच नाही तर मी कुठनं येणार आहे. म्हणजे ह्यांच्या मामाचं घर म्हणजे मामाचं गाव आणि माझं माहेर जवळजवळच आहे. म्हणजे गाडीवरून जायचं म्हटलं ना तर पंधरा मिनटंच लागतील असं त्यांच्या मामाचं गाव आहे. पण कधी जाणं होतच नाही. जर हे मला सोडायला न्यायला आले ना तर होतं, पण कसं होतं माहीत आहे का, हे मला जर न्यायला सोडायला आले ना तर न्यायला येत नाही आणि न्यायला आले तर सोडायला येत नाही, असं काम असतं. सोडायला आले तर आम्ही संध्याकाळी जातो, पाच सहा सात आठ वाजता ते आम्हाला घरी पोचायला. आणि सकाळचं जर हे लवकर निघून येतात कारण त्यांना कामावर जायचं असतं. आणि न्यायला आले ना तरी सहाच्या किंवा पाचच्या दरम्यान म्हणजे आम्ही संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पोचतो आहे. मग तिकडे जाणं आम्हाला कधी होतच नाही. आणि ह्यांनाच फिरायला अजिबात आवडत नाही खरं म्हणायला गेलं तर. मी त्यांना हट्ट करून येत असते. जेव्हा माझी मावशी मावशी मुलगी येतात ना माझ्या आजीच्या घरी, म्हणजे माझ्या आजोळी, तेव्हा मी ह्यांना हट्ट करून येत असते, चला ना परत थोडे भेट होणार आहे. कारण माझ्या मावशीचं गाव पण तिकडे लांब आहे म्हसवडच्या तिकडे, आणि त्यांच्या गावाला एकतर एस टी नसते त्या, त्यामुळे वर्षातनं किंवा सहा महिन्यातनं एकदाच आमची सगळ्यांची भेट होती. फोनवर तर आम्ही बोलतच असतो पण भेट कधी होत नाही आमची अशी. त्यामुळं आणि माझी मावशीची मुलगी पण लांब आहे तिकडे सांगली साईडला आहे ती पण, विटा सांगली तिकडच्या साईडला, त्यामुळे ती तिची पण भेट कधी होत नाही आमची. असं सगळे एकत्र आलं तरच कोणताच कार्यक्रमही असेल तर. त्यामुळे मी त्यांना हट्ट करून येत असते तिथे पण ते मला सोडतात आणि ते लगेच कामावर निघून जातात. ते काही थांबत नाही, तुला किती दिवस राहायचं आहे तेवढे दिवस राहा, पण मला काही थांब म्हणू नको, असं त्यांचं काम असतं. तर बघता बघता सगळे कपडे आवरून झाले होते. आणि आता माझ्याकडे सगळंच कामं सामान इतकं झालं आहे ना, म्हणजे कपडे पण जास्त झालेत आणि काय म्हणते ज्वेलरी वगैरे ते पण जास्त झाले ना आमच्या दोघींची मिळून. जर मला मुलगा असता ना तर मी इतकी काही खरेदी केली नसती ज्वेलरीची, म्हणजे ते गळ्यातलं वगैरे काय असतं ना ते बांगड्या वगैरे. पण मुलगी असली ना तर आपलं वेगळं तिचं वेगळं असं काम असतं. आणि तसंच झालं आहे सोनूचं आणि माझं इतकं झालं आहे ना सामान की बसच. हे म्हणतात की आता काय घ्यायचं नाही, मी पण म्हणते आता मी नाही काय घेणार, पण बघितल्यास बघितलं नाही कधी गोष्ट की मोहच आवरत नाही की नाही असं वाटतं की घ्यायला पाहिजे, आपल्याकडे ती नाही या असं होतं. तर धुवायचे कपडे बाजूला काढून ठेवले आणि बिना धुतलेले बाजूला म्हणजे धुतलेले होते ते तिकडे एका साईडला ठेवले, जे की त्यांच्या कामाचे आणि घालायचे असतात ते काय मी कपाटमध्ये ठेवत नाही. सोनूचे आणि जे पप्पाचे ठेवतात, माझे कपडे मी बाहेरच ठेवते, हुडकायला जायला नको. त्यामुळं आज अंथरूण त्यांनी उचललं होतं पण घड्याच नीट घातल्या नव्हत्या, वाकड्या तिडक्या कशा पण घातल्या होत्या आणि ते मला काय आवडत नाही, त्यामुळं व्यवस्थित घड्या करून घेतलं मी. मला थोडी तर गोष्ट वाकडी तिकडे दिसली ना लय राग येतो. सकाळी माझी सगळी चिडचिड झाली कारण सगळं त्यांनीच केलं होतं, म्हणजे नावापुरतं केलेलं, म्हणजे लावलाजा केल्यासारखंच होतं की हां मी हे केलं आहे, तू काय केलंस असं होतं ते. पण काही नाही, मला करावं लागलं तर लागलं. घड्या मी डबल घालून ठेवल्या, बेडवरचं पण आवरलं सगळं, झाडून वगैरे घेतलं.
आणि इतके दिवस म्हणते मी बेडशीट घेईन घेईन, पण अजून काही झालं नाही. आता त्याला मुहूर्त कधी लागतोय माहीत नाही, कारण ही बेडशीट ना बसलं ना लगेच चुरगळते, म्हणजे ना अपुरी आहे थोडीशी, गादीखाली पूर्ण जात नाही, एका साईडनं थोडंसं उघडं राहतं, तुम्ही बघू शकता. तर मला अशी पूर्ण पॅक गादीला होणारी अशी घ्यायची आहे, कधी घेणार आहे माहीत नाही. आणि ट्रायपॉडचं तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही मम्मीच्या तिकडे गेल्यानंतर माझं पार्सल आलं आणि त्यांना म्हटलं की आम्ही दोन दिवसांनी येणार आहे, तुम्ही ऑर्डर कॅन्सल करू नका. तर ते बोलले की नाही, एकच पार्सल आहे, मी डबल डबल इकडे येणार नाही, तुम्ही डबल ऑर्डर करा. त्यामुळे म्हटलं चालते मग करा तुम्ही कॅन्सल. मग आता बघू मी कधी ऑर्डर करते ना. आता मला वाटते की राहू दे, ज्याच्यावर चाललं आहे त्याच्यावर चालून द्यावं, जेव्हा कधी पैसे येतील ना तेव्हा बघूया, कारण आता नाही येते योग्य वेळ. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मला वाटतं. बरं झालं ते ऑर्डर कॅन्सल केली त्यांनी. आता मी ऑर्डर नाही के करणार, जेव्हा करेन तेव्हा तुम्हाला समजेलच. आता मी जास्त महागातलं पण नव्हतं घेतलं, पण आता जेव्हा घेईल तेव्हा चांगलंच घेईन. आता पहिल्या वेळेस माझ्याकडे ट्रायपॉड होता ना, तो माझ्या पप्पांनी घेऊन दिलेला आणि तो सोनूनं तोडलेला. छान होता, कसा तोडला तिनं माहीत नाही आहे, टिकला असता भरपूर दिवस, पण तिच्याकडून कसा तुटला काय समजतच समजलंच नाही. असो, बेड वगैरे आवरून घेतला, झाडून वगैरे काढलं. आणि खरं ट्रायपॉडची मला गरज वाटते, कारण मी व्यवस्थित दिसतच नाही. माझं पहिलं घर होतं ना, तिथं कसं एक कॅमेरा सेट करायची जागा होती, त्यात आमचं छोटंसं घर दिसून जायचं, पण हे व्यवस्थित दिसतच नाही, कारण ते पत्र्याचं होतं आणि पत्र्याला तारा बांधल्या होत्या ना, त्या तारात एकदम हँगरसारखा असा मोबाईल अडकायचा, मोबाईल स्टँड असतं ना त्याच्यासारखा, ते छान वाटायचं आणि उजेड पण व्यवस्थित यायचा, क्लिअर यायचं म्हणजे, आणि छान वाटायचं. पण इथं व्यवस्थित येतच नाही आहे, वरचं दिसलं तर फरशीपर्यंत दिसत नाही असं होतं. तर झाडून वगैरे काढल्यानंतर मी कपडे धुतले, गॅलरी वगैरे झाडले आधी, कारण इथे कपडे सुकायला टाकायचे होते मला, त्यामुळे इकडं पण धूळ होती भरपूर. त्या गॅलरीपेक्षा ह्या गॅलरीत भरपूर धूळ धूळ येते आणि आम्ही जास्त इकडे येत नाही, कपडे सुकायला टाकले आणि कपडे काढायलाच एवढंच काम असतं या गॅलरीत आमचं. आणि मला काम करायला इतका वेळ झाला पाक दोन कधी वाजले मला कळलं नाही. सोनू शाळेत आली तेव्हा माझं कपडे धुवून झाले होते, मी सुकायला टाकायलाच निघाले होते, तोपर्यंत सोनू आली आणि कपडे धुवायला मला दीड तास नाही दोन तास गेले असतील, कारण बेडशीट धुवायलाच टाईम लागला, कारण इथं आल्यापासून बेडशीट धुतलीच नव्हती, त्यामुळं पूर्ण पूर्ण स्वच्छ केली, कारण त्या ह्याच्यावर कपडे येणार होते, म्हटलं धुळीनं घाण व्हायला नको. तर बघा किचन आणि हॉल सगळं आवरून झालेलं, छान छान दिसत होतं आता. आणि मला फक्त आता लादी पुसणं बाकी होतं, तर मी म्हटलं आता काय म्हणतात कपडे धुवून लादी पुशीन, कारण कपडे सुकणे हे महत्त्वाचं होतं माझ्यासाठी, कारण आता वातावरण चेंज झालं होतं, हा ऊन पण पडत नाही आणि हवा पण जास्त सुटत नाही, सगळं शांतच असतं आभाळ आल्यासारखं. तर म्हटलं चला कपडे धुवून घेऊया, आणि मला बाथरूम वगैरे पण धुवून घ्यायचं होतं.
कपड्याचा ढीग बघून तर असं वाटतच होतं की नको धुवायला. आणि ना खाऱ्या पाण्याचं डाग काय निघतच नाही आहेत. पहिले जे होते ना त्यांनी कसं केलं आहे काय माहिती. तर बाथरूम वगैरे स्वच्छ करून झालं, कपडे धुवून सुकायला पण टाकली. सोनू आलो होत आली होती, तिला जेवण द्यायचं होतं मला, मी पण जेवली नव्हती. तर भरपूर कपडे होते. आता सुकाय टाकल्यानंतर वाटते तेवढीशी, पण जेव्हा मी धुत होती ना तेव्हा भरपूर कपडे वाट वाटत होते. सुकाय टाकल्यावर फक्त एवढीच वाटते ते. नेहमी कपडे स्टँडवर बसतात त्यामुळं जास्त वाटत नाही ते कपडे. निम्मी इकडे घातली आणि निम्मी पलीकडच्या गॅलरीत घातली. मोठी चादर, साडी, माझी माझं गाऊन हे सगळं मी तिकडं टाकलं होतं, कारण चादर सुकलं सुकाय टाकलं नाही तिथं तर खाली पाणी त्यांच्या दारात गळलं असतं, म्हणून साठी इकडे टाकलं. तर चला आता मी भांडे वगैरे घासून घेते. ब्लॉग जास्त मोठा होतं त्यामुळं ते पुढं काही शूट घेतलं नाही मी. तर तुम्ही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय. मी घेते भांडी घासून. चला बाय.